कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही काल त्याच टायमाला चाय म्हणजे साडे अकराच वाजले आणि आता आम्ही नाश्ता करतो ना. मागवला आहे नाश्ता आहे पण इडलीचा. आणि इकडची आम्ही तिथनं मागवतो ना ती इडली खूप सुंदर आणि छान लागते. आणि चला या सर्वांनी चाय पियाला. सकाळचे वाजले साडे अकरा आणि आमच्याकडे ना चाय पियाच्या आधी आधी टी व्ही लागते घरामध्ये.
आफ्टर शेफ लाव पप्पा.
बघा, लाव ना टी व्ही, लाव टी व्ही लागते आधी. आणि लावणारा माणूस आहे की त्याला टी व्हीच लागते कधी पण. आणि वाट बघणारी एकमेव पोरगी या दोघी की टी व्ही पप्पा कधी
मी बाथरूमला बसले.
पप्पा कधी टी व्ही लावते आणि या दोघी कधी बघतात आहे. तर चला आता नाश्ता घेऊया, चाय थंड होते आमची. भाची जाते तिच्या घरी, तर मी तिची होटी घेते भरून, कारण ती नवीनच नवरी आता भरते ना आमच्या, म्हणजे ती नवीनच आहे आता, तीनच महिने झाले आणि ती लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्याकडे आले. तर मी तिची होटी भरते. बाकी काय नाही, तिच्या एकदम अचानकच आली, त्यामुळे आम्ही पुरे तयारीत नाही आहे. परत दुसऱ्या म्हणजे येईल तेव्हाच करेल तिची व्यवस्थित चांगली पाहुणचार. आवाज मोड करणार सुखात राहा बाई. आणि हे आमच्याकडनं योगिनीतर्फे फक्त हे तुला ती
इब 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 नखरे पाहिजे बाबा.
अगं पे अगं गलास घे ना योगिनी. आता काय मग एवढी लिपस्टिक लावली का? दाखव केवढी लिपस्टिक लावली आहे.
आणि कोणाची लावली लिपस्टिक एवढी डार्क?
ए देवा, मिस्टरीने केवढी लिपस्टिक लावली आहे. तुम्ही असेच येणार आहे?
उजली लादी ती मध्ये.
योगिनी पाणी पिता पिता ना पाणी पडलेलं होतं. मोजे घातले पायामध्ये आणि त्याचे गोल गोल म्हणजे असे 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 करून ती लादी पुसून घेतली, म्हणजे पाणी पडलेलं होतं. असं आहे माझा नवरा बघा.
तर चला आता आमची तयारी झाली आहे आणि नेत्रा येत नाही कारण नेत्राचा आहे सहाचा ट्युशन. तसंच तुम्हाला मी सांगते रोजच्या हिशोबाने ती तिची दहावी आहे, परत तिला सर्व रडतात आणि अचानक सुट्टी घेतली तर मग परत प्रॉब्लेम होतो तिचा अभ्यासाचा, त्यामुळे ती येत नाही, ती घरात आहे. योगी तर एक पोरगी पाय पडते. सुखात राहा बाई आणि आनंदात राहा, खूप खूप मस्त संसार होऊ दे तुझा छानपैकी.
चला जावा, चला bye bye.
चला द्या, Bye bye Netra. चला आता आम्ही निघतोय. अगं तू रुमाल अशीच इथेच ठेवणार वाटतं. विरारला गर्दी कमी आहे, नालासोपाऱ्याला गर्दी जास्ती असते. आता वाजले सव्वा तीन. गेल्या महिन्यात आलेलो ना, परत तिथेच आलो आम्ही रेशन कार्डाच्या दुकानात थंब करायला. साडेतीन वाजून गेले, चार वाजायला आले तरी अजून नंबर आला नाही आणि खूप गर्दी आहे रेशनवर. केवढी गर्दी आहे बघा. आम्हाला लागले भूक आणि आम्ही काय जेवलो नाही तर बघा लाडू पियाला दिलेले लाडू, चार लाडू चार लाडू पियाला दिलेले घरी घेऊन जा करून गावावरनं आणलेले. आता मिस्टर आणि मी खाते. पुरा हातात घ्यायचे लाडू गरज होती. हे लाडू नरम लागतात ना हो, छान आहे ना. हे लाडू दिलेले होते मी तिला डब्यात भरून, त्याच्यातले आम्ही एवढेच ठेवले आता. बघा वेंगुर्ल्याचा लाडू खाते आता विद्या. लाडू एवढा सुंदर आहे ना, शेंगदाण्याचाच आहे पण खूप नरम आहे असं. हम्म. मी आलेलो होतो साडेतीन वाजता आणि आता वाजले साडेचार, तरी अजून नंबर आला नाही. एवढा कंटाळा येतो ना अक्षरशः ना, कंटाळा येतो. अजून एवढी भूक पण लागली आहे ना. आणि आज ही योगिनी मॅडम आली आहे, परत ही माझी भाची पण कंटाळली आहे. कंटाळली आहे ना पिया?
बघ किती जास्त.
आता तिचे मिस्टर येतात आहे, अजून आम्ही तिच्या घरी सुद्धा गेलो नाही.
आणि मला आणि मला झोप आली.
हा, हिला तर झोप.
फायनली आमचं झालंय काम रेशन कार्डाचं आणि आता आम्ही चाललोय काहीतरी खाणार. त्याच्यानंतर मी माझ्या भाचीचं घर बघायला जाणार आहे. बघूया तिचं घर कसं आहे. <laughs> तिचं घर बघायला जाणार आहे. खूप टाइम घेतला बघा, आता वाजले पाच पा म्हणजे मी साडेतीन वाजता आलेली आणि पाच वाजता हे रेशन कार्डाचं झालंय फक्त एक थंबसाठी.
हा वाटतंय गव्हर्नमेंट शाळा आहे.
तर चला आता वाटतंय बघ ती समोर आहे ती ना, कुठली शाळा आहे पण.
हा दाखवते. गव्हर्नमेंट आहे वाटतं. पप्पा बोलला की मुलं म्युन्सिपाल्टी.
तर योगिनी बघा आमची केवढी घाबरते.
व- वसई नालासोपारा विरारला ना चिकनची दुकान जास्त आहे, त्यामुळे कुत्रे जास्त.
आणि बघा एवढा रस्ता असा छान वाटतोय ना, पण हवा जरा सुद्धा नाहीये.
नाही.
काय झालं आरटी?
दहा मिनिटं चाललो आणि शेवटी एकदा आता रिक्षात बसलो. पहिली ते तिसरी नेत्रा ह्या शाळेत होते आणि हा विजयनगर एरिया आहे, म्हणजे हा बघा हा विजयनगरचा एरिया आहे आणि शाळा आहे. आलोय बाबा एकदाचा भाचीच्या. तर हे आहे माझ्या भाचीचं घर आणि ही भाड्याने राहते. आणि आल्या आल्या ती लगेच फटाफट फटाफट खुर्च्या घेते आणि ते जे मिस्टर म्हणजे पंखा लावतात आहे, टेबल फॅन छोटासा, तर ते म्हणे लय गरम होतो, त्यामुळे आमच्यासाठी नाश्ता मागवलेला वडापाव बाहेर ना. तर मी हिला बोललेली होती काही तू बनवू नको, कारण आम्ही लगेच निघणार होतो, जास्ती वेळ नव्हतं, फक्त मला तिचं घर बघायचं होतं. आणि तिच्यासोबत तिची आजी सासू राहते, तर ते ती गोष्ट म्हणजे खूप चांगली गोष्ट, आजी सासू राहते म्हटलं तर थोडं दोन नवीनच संसार आहे आणि दोघांचं आहे आणि काहीतरी मोठं म्हणजे मोठं माणूस पाहिजे तिच्यासोबत. त्यामुळे मला तिथे गेल्यावर समजलं की तिच्याबरोबर तिची आजी सासू राहते आणि ते आम्हाला आधी त्यांच्या लाईफमध्ये काय काय घडलेलं ते शेअर करत होते. तर अरे थांब, अरे थांब, अरे आता आम्ही जातोय आमच्या घरी, आशीर्वाद द्या आम्हाला. आणि आजी सा ना सासू, आजी सासू हा पिकल रे.
आजी सासू.
हम्म. हम्म, हम्म.
पण छान आहे.
हम्म.
गुस्से में नहीं बोले क्या हो.
आहे ना मम्मी, मी अशा बस मध्ये बसली ना, तेव्हा मी पाच वर्षाची होते.
बसलेली. हं. आता पण तू बसू शकते.
बंद.
योगिनी आमची बसमध्ये चढलेली आहे, आता उतरते खाली बसमधून.
उतरायला जागा नाही.
पटापट चढली आहे पण ती.
हे नालासोपाऱ्याच्या कॅपिटल मॉलमध्ये.
कॅपिटल मॉल.
हे पण प्रियंका बोलली तर चल मावशी तुला मी मॉलमध्ये नेते, काय तरी घेतले मॉलमध्ये. आहा
पाहिजे व्हिडिओ होता, हिने आता कपडे घेतली असती. ये ना नू. पॅन्ट
काय
पॅन्ट लूज.
तो खाली होत आणि इथे आता वरती आलोय. खूप सुंदर आहे, पण आता मला काही सुद्धा घ्यायचं नाही. ते मॉल दाखवते मी तुम्हाला. काय द्या नाही प्रियाकडे.
ट्वेंटी वन पर्यंत रिटर्न
आला आला, लवकर मारा.
Twenty three.
पटापट. अरे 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 अरे, जायला पाहिजे. आम्ही मागवलं आहे बर्गर, कोल्ड्रिंक आणि माझा आवडीचा केक आणि तू दीदीवरचा पण. ओके, दीदी बघेल ना ब्लॉग तर समजेल दीदीला.
रात्री जाऊन पप्पा.
आम्ही मॉलमधून निघालो, मस्तपैकी नाश्ता बिष्टा केला.
आम्ही आता बसलो कॅब मध्ये.
आता आम्ही कॅब बुक केलेली आणि कॅब कॅपिटल मॉलमध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही
मॉलला रॅपिडो टॅक्सी करू शकता.
रॅपिडो टॅक्सी करू शकता. असं म्हणजे थोडं स्वस्तामध्ये तुम्हाला घेऊन सोडू शकता. तर चला, आता आम्ही उतरतोय, स्टेशन आलाय आमचा आणि हेच आम्ही टॅक्सी बुक केलेली आहे.
जावा आता, तुमचं स्टेशन आलाय.
बाय, व्यवस्थित काळजी घे स्वतःची. एवढी शानी झाली आहे ना, तिला विचारलं आता पप्पानी, मजा आली काय ग? तर बोलते नाही. कॅपिटल मॉलमध्ये आता आम्ही ज- गेलो आणि ह्याचा हा कार्ड आहे तिला खेळण्यासाठी.
त्याच्यामध्ये.
मेन गोष्ट सहाशे रुपये भरून हा कार्ड आम्ही घेतला आणि ती सा आम्ही पण खेळलो गेम, ती पण खेळली, पण ती बोलते मला मजाच नाही आली. हाय, बर्गर पिझ्झा खाऊन पण तिला मजा नाही आली. बघा, अशी आमची पोरगी. जाऊन दे, पण तिला मजा नाही आली ना, तिच्या मोठ्या बहिणीला सांगेल ना तर मला खूप बरं वाटेल, कारण मोठी बहीण मग म्हणे ना मजा नाही आली योगिनीला, बरं झालं. आणि आता मजा नाही आली हिला. आता आम्ही बसलोय फायनली ट्रेन मध्ये आणि आता बघूया घरी कि- किती वाजेल. सदा अकरा तरी वाजेल आम्हाला घरी जायला, कारण दहा वाजले. आणि बाची गेली तिच्या घरी आणि मी चालली आता माझ्या घरी. तर चला, आता घरी जाऊन बघूया. नाही.